नाशिकरोडला भीम जन्मभूमी महूचा देखावा दर्शनासाठी नागरिकांना खुला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त नाशिक रोड येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीतर्फे भव्य भीम जन्मभूमी महूचा देखावा साकारण्यात आला असून मध्य प्रदेश येथील महूमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जन्मस्थळाचे प्रतिकात्मक दर्शन घडवणारा हा देखावा क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या जयंतीदिनी सर्वसामान्यांसाठी खुला करण्यात आला असून सदर देखाव्याचे उद्घाटन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, नाशिक रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी समितीचे जयंती अध्यक्ष अनिकेत गांगुर्डे, कार्याध्यक्ष मनोहर जाधव, उपाध्यक्ष सुचित्रा गांगुर्डे, सरचिटणीस राहुल पगारे, खजिनदार विजय पवार, संयोजक समितीचे संजय भालेराव, भरत निकम, समीर शेख, हरीश भडांगे, अमोल पगारे, शेखर भालेराव, सनी वाघ, आकाश भालेराव, संतोष पाटील, रामबाबा पठारे, नयना वाघ, संतोष कांबळे, किशोर खळताळे, बाबासाहेब सोनवणे, राजाभाऊ वानखेडे, चंद्रकांत भालेराव, संजय भालेराव, रोहित निर्भवने, विशाल घेगडमन, आकाश घुसळे, राजू पगारे, महेंद्र तायडे, महेंद्र साळवे, कैलास वानखेडे, बाळासाहेब जाधव, बौद्धाचार्य प्रवीण बागुल, सावदास भालेराव, प्रभाकर कांबळे, पी के गांगुर्डे, बाळासाहेब भालेराव, सचिन भालेराव, भीमचंद्र चंद्र मोरे, कुणाल कांबळे, महिला आघाडीच्या माधुरी भोळे, शांताबाई पगारे, सत्याबाई गाडे, विमलबाई तडवी, विमलबाई जाधव आदी उपस्थित होते. सदरचा देखावा सुमारे बत्तीस बाय बत्तीस फुटाचा असून त्याची उंची तब्बल पंचेचाळीस फूट आहे. देखाव्याचे संपूर्ण संकल्पनाकार व दिग्दर्शन म्हणून मुंबईतील सुप्रसिद्ध दिग्दर्शक सुनील समजिसकर यांनी काम पाहिले. या देखाव्यामुळे नाशिककरांना महू येथील ऐतिहासिक वास्तूचे दर्शन नाशिकमध्येच घडणार आहे. नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन समितीच्या वतीने करण्यात आले.
खऱ्या अर्थानं या देशाचे पहिले मुख्याध्यापक तथा शिक्षक, राष्ट्रपिता क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या एकशे अठ्ठ्याण्णव्या जयंतीच्या निमित्तानं मी आणि माझ्या सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीनं त्यांना या ठिकाणी कोटी कोटी प्रणाम करतो, त्रिवार अभिवादन करतो. आज विश्वरत्न, विश्वभूषण, विश्ववंदनीय आधुनिक भारताचे जनक, राष्ट्रनिर्माते, परमपूज्य महामानव भारतरत्न बहुजन नायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे सदतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं सार्वजनिक जयंती उत्सव समिती नाशिक रोड शहराच्या वतीनं ऐतिहासिक भीम जयंतीचा ऐतिहासिक देखाव्याचा लोकार्पण सोहळा आज सर्व विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक आणि आंबेडकरी चळवळीतील सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न झाला. खऱ्या अर्थानं गुरु शिष्याची जी काही परंपरा आहे, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यांना आपल्या गुरुस्थानी मांडलं त्या राष्ट्रपिता क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंची आज जयंती होते आणि त्याच जयंतीचा औचित्य साधून आजचा हा जो देखावा आहे याचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. आणि आजपासनं जो देखावा सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या माध्यमातून महू येथील, मध्य प्रदेश येथील भीम जन्मभूमी हा महू येथील जो त्या ठिकाणीचा जो काही देखावा आहे त्या देखाव्याच्या प्रतिकृतीचा खऱ्या अर्थानं लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. आणि आजपासनं या शहरातील, या जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील तमाम आंबेडकरी अनुयायांसाठी, बहुजन समाजांसाठी, बहुजन समाजातील सर्व नागरिकांसाठी, धम्म उपासक, धम्म उपासिका या सर्वांसाठी दर्शनासाठी खुला झालेला आहे असे मी या ठिकाणी समितीच्या वतीनं जाहीर करतो. दुसरी महत्वाची बाब असं आहे की सालाबादाप्रमाणे याही वर्षी परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती मोठ्या धूमधडाक्यात, आनंदात, उत्साहात आणि प्रबोधनात्मक पद्धतीने करण्याचा समितीचा मानस आहे.
आज दिनांक अकरा एप्रिल रोजी थोर समाज सुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन. तसेच आज त्यांच्या जयंतीनिमित्त नाशिक रोड विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव सन दोन हजार पंचवीस रोजी देखाव्याचं झालेलं आहे. तसेच सर्व नागरिकांना महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त शुभेच्छा. तसेच सर्वांनी नाशिक रोड जयंतीमध्ये सहभागी व्हावं या शुभेच्छा देतो. मी जयंती अध्यक्ष अनिकेत राजेंद्र गांगुर्डे या नात्याने जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं आज या ठिकाणी बाबासाहेबांचे गुरुस्थानी असलेले महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीच्या निमित्तानं आणि बाबासाहेबांच्या जयंतीचा जो देखावा आहे भीम जन्मभूमी, या देखाव्याचं लोकार्पण सोहळा हा त्यांचे गुरु महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीच्या निमित्तानं त्याचं औचित्य साधून आज या ठिकाणी सर्व समाज बांधवांच्या वतीनं याचं लोकार्पण सोहळा या ठिकाणी साजरा झाला. या जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष आदरणीय अनिकेतजी गांगुर्डे, कार्याध्यक्ष आदरणीय मनोहरजी जाधव साहेब, आमच्या गांगुर्डेताई, त्याचप्रमाणे सुचित, त्याचप्रमाणे विजय पवार, राहुल पगारे या सगळ्यांच्या कष्टाने आणि त्याचप्रमाणे संयोजन समितीचे सर्व सन्माननीय सदस्य यांच्या उपस्थितीमध्ये, त्यामध्ये सनी सुनील भाऊ वाघ, पवन भाऊ पवार, भारतजी निकम, हरीशजी भडांगे, त्याचप्रमाणे रामबाबा पठारे, समीरभाई शेख, शेखरभाई भालेराव, दिलीप दिनेश दिलीप दासवानी, संतोषजी कांबळे, राजाभाऊ वानखेडे, किशोरजी खरताळे, बाळासाहेब सोनवणे आणि मी संजय भालेराव, आमच्या सगळ्यांच्या अथक प्रयत्नाने या ठिकाणी आणि समाजाच्या सर्व ज्ञात अज्ञात सगळ्या घटकांच्या वतीनं या ठिकाणी या जयंतीला अत्यंत चांगला असं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. आणि निश्चितपणानं हे जयंतीचा जो कार्यकाल आहे अनिकेतजी गांगुर्डे यांच्या नेतृत्वामध्ये अत्यंत चांगले या जयंतीचं स्वरूप या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. आणि मी सगळ्या समाज बांधवांना या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने एक आवाहन करत की जयंती अत्यंत शिस्त पद्धतीने आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो विचार आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे तो सर्वसामान्यापर्यंत पोहोचवण्याचा जो मानस आपला आहे या जयंतीच्या माध्यमातून तो आपल्याला या ठिकाणी साध्य करायचा आहे. कुणी गडबड गोंधळ न करता चांगल्या पद्धतीने चांगल्या सेवाभावाने या ठिकाणी या जयंतीमध्ये सहभागी व्हावं.
कार्यक्रम प्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवर, सर्वपक्षीय पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते तसेच मोठ्या संख्येने आंबेडकरी अनुयायी व नागरिक उपस्थित होते. A M P news, Nashik road.
Chhatrapati Shivaji महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा.
ए एम पी चॅनलला सबस्क्राईब करा.